शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासन हिस्सा 66.66% तर मनपा नपा हिस्सा 33.33% या दराने सद्यस्थितीत अनुज्ञेय असलेली वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती 100% दराने शासन स्तरावरूनच मंजूर होण्याबाबत दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी देविदास कुलाळ, शिक्षण उपसंचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व विभाग यांना कळवलेला आहे. महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासन हिस्सा 66.66% तर मनपा नपा हिस्सा 33.33% या दराने सद्यस्थितीत अनुज्ञेय असलेली वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती 100% दराने शासन स्तरावरून मंजूर करण्याबाबत मागणी करण्यात येत असल्याने या कार्यालयाच्या संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये संदर्भ क्रमांक 1च्या शासन पत्रामध्ये नमूद मुद्देनिहाय सविस्तर आणि विस्तृत माहिती सादर करण्याबाबत कळवण्यात आलेले होते. तथापि अद्यापही आपल्या विभागाकडून सदरची माहिती प्राप्त झालेली नाही. याबाबत संदर्भ क्रमांक 3 दिनांक 3/10/2024च्या शासन पत्रान्वये उपरोक्त विषयाबाबतची माहिती सादर करण्याबाबत कळविले आहे. तरी उपरोक्त विषयाबाबतची माहिती तात्काळ या कार्यालयात सादर करावी, विलंब होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. संदर्भ शासनपत्र क्रमांक 3ची प्रत सोबत जोडून पाठवण्यात येत आहे, असेही सदर आदेशात नमूद आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.